सभापती महोदय, मुंबईच्या आणि राज्यातील मॉलच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. लिंक स्क्वेअर मॉलला 29/4/2025ला जी भीषण आग लागली त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही, पण मालमत्तेचं नुकसान झालं. पण एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की फायर ऑडिट व्यवस्थितरित्या न झाल्यामुळे ती आग लागली होती, निष्कर्षामध्ये नमूद झालं. मॉल किंवा इतर बांधकामासाठी आपण ज्या NOCs देतो त्याच्यामध्ये मालकी हक्क आहे का आपण बघतो, नकाशे आपण बघतो, अग्निशमन अधिकाऱ्याची NOC आपण बघतो आणि इतर संबंधित जे विभाग आहेत त्यांच्या देखील NOC बघतो. पण या मुंबईतली 2-3 उदाहरणं अशी आहेत. भांडुपला ड्रीम मॉलला आग लागली, पहिली आग लागली 25/3/2021ला, दुसरी आग लागली 29/11/2021ला, तिसरी आग लागली 4/3/2022ला, चौथी आग लागली 7/8/2023ला आणि पाचवी आग लागली 27/6/2024ला आणि आता तो मॉल बंद आहे. पण ह्या आगीचं कारण विचारल्यानंतर अधिकाऱ्यांनी स्पष्ट पद्धतीनं असं सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठेही सेफ्टी फीचर्स जी आहेत ती अग्निशमन दलाची वापरलेली नव्हती, त्याच्यामध्ये नियोजन नव्हतं आणि म्हणून एक मुंबई महानगरपालिकेनं आयुक्तांनी एक ड्राईव्ह घेतला की मुंबईमध्ये जे मॉल आहेत त्यांचं नक्की फायर ऑडिट झालं आहे का, त्यांच्या सगळ्या NOCs आहेत का. तर तशाच पद्धतीचं ऑडिट या प्रश्नानंतर पूर्ण ज्या अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग महानगरपालिका आहेत अशा पद्धतीचं ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या जातील आणि त्यांना टाईमबाउंड 90 दिवस दिले जातील. त्या मॉलचं सगळं ऑडिट करून जर सांगितलेली उपाययोजना मॉलनं केली नाही तर त्या मॉलचं पाणी आणि इलेक्ट्रिसिटी कट करण्याचे देखील निर्देश दिले जातील.
परिणय.